सकाळचे 6:15 वाजता ते आणि आजचा प्लॅन केलेला आहे Kade Pathar. कडेपठारला जाण्यासाठी आम्ही निघलेलो आहे घरनं. तर इथून सासवड मार्गे गेलं तर 43 किलोमीटर आणि उरुळी कांचन मार्गे गेलं तर 50-51 किलोमीटर पडतं. जाताना आपण सासवड मार्गे जाणार आहे, येताना उरुळी मार्गे येण्याचा प्रयत्न करूयात आपण, बघूयात. चला मग. हडपसरकडून सासवडकडे जाताना आपल्याला वडकी रोड लागतो. या रोडवरचं कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे आपल्याला इथून सावकाश जावे लागते. दिवसा ते इथे खूप ट्रॅफिक असते. सकाळी तरी आम्हाला इथे अजिबात ट्रॅफिक लागले नाही. आणि हा घाट पूर्ण केल्यानंतर आपले हे विठुरायाचं सुंदर असं दर्शन होतं व आपण सासवड मार्गे पुढे जेजुरीकडे प्रवास करत राहतो.
ਓ ਸੁਨੀਆਂ ਸੁਨੀਆਂ ਰਾਤਾਂ ਤੇ ਰਾਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤੂੰ, ਜਦ ਵੀ ਤੈਨੂੰ ਲੱਭਾਂ ਤੇ ਮਿਲ ਜੇ ਮੈਨੂੰ ਤੂੰ, ਸਾਰੇ ਦਿਨ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਬਹਿ ਕੇ ਦੱਸਾਂ ਮੈਂ ਤੈਨੂੰ, ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਭੁੱਲੇ ਨਾ ਕਦੇ, ਮੈਂ ਨਾ ਭੁੱਲਾਂ ਤੈਨੂੰ।
सासवडला नवीन बायपास रोड झाल्यामुळे आपले जवळजवळ 15 ते 20 मिनटं सासवड शहरामधून बाहेर पडायला लागायचे, ते आपले येथे वाचतात व नवीन या रोडवरनं आपण 80-90च्या स्पीडने आरामात गाडी चालवू शकतो. जेजुरीला आल्यावरती आपल्याला हे बन दिसतं. हे बनामध्ये सर्वांची जत्रा वगैरे असतात वेगळ्या वेगळ्या ठिकाणी. हे समोर दिसतं ते बन आहे. हे असे हॉटेल असतात, इथे कार्यक्रम असतात. आणि समोर दिसतं आपल्याला जेजुरी गड. आता इकडून आपल्याला राईटला जायचं आहे. हे पार्किंग, इथं आपण गाडी पार्क केलेली आहे आणि इथून आपल्याला वरती जायचं आहे. आता बरोबर 7 वाजून 17 मिनटं झालेले आहेत आणि आपण चालायला चालू केलेलं आहे. तर आता इथून कडेपठाराला जाण्यासाठी आपल्याला किती वेळ लागतो हे आपण पाहूयात. जाण्यासाठी व्यवस्थित पायऱ्या आहेत. हे अशा पद्धतीने पायऱ्या आपल्याला दिसतात जाण्यासाठी, व्यवस्थित पायऱ्या आहेत वरती जायला.
एवढं डिस्टन्स आपण कवर केलं आहे. नॉनस्टॉप पायऱ्या असल्यामुळं हळूहळू येतो आपण वरती. ती ह्या आपल्याला जुन्या पायऱ्या लागतात. हे जुन्या पायऱ्याने आता आपण वरती जाणार आहे. इथून दिसणारा मल्हारगड. उन्हाळ्यामध्ये इकडं खूप ऊन असतं, त्यामुळं प्रकारचे शेल्टर थांबण्यासाठी केलेले आहे तिथं. आणि इथून वरती पाहिलं आपण तर आपले मल्हारगड, जय मल्हार असं नाव दिसतंय. रस्त्यामध्ये अशा पद्धतीची छोटी छोटी मंदिरं केलेली आहेत. हे अशा पद्धतीची आपल्याला पिवळी फुलं सगळीकडे भरलेली दिसतात. बघी आल्यावरती आपल्याला हे शेल्टर आणि हे एक पिंपळाचं झाड दिसतं. पुढं जय मल्हार जे नाव आहे, हा व्ह्यू पॉईंट ॲक्च्युली. या रोडने आपल्याला उजवीकडं जायचं आहे. 60 ते 65% चालल्यानंतर आपल्याला निसर्गाचा असा सुंदर व्ह्यू दिसतो. या साईडला झूम केलं तर सासवडचा परिसर आहे आणि या साईडला आपण गडाकडे चाललेलो आहे. हे मध्यभागी आल्यानंतर आपल्याला मानवाईचं मंदिर दिसतं. इथून पुढं आपण 10-15 मिनटं चालत राहायचं. मध्यभागी आल्यावरती डाव्या साईडला जो रोड जातो तो नवीन मल्हारगड जातो आणि हा रोड जुन्या मल्हारगडकडे जातो. लय भारी फोटो काढ.
हा, या दिशेने जर पाहिलं आपण तर इकडून एक रोड आहे आणि हा नवीन झालेला डाव्या हाताने जो रोड आहे तर त्या रोडने आपण जाणार आहे डाव्या हाताच्या. काही इथून आपल्याला समोर मंदिर दिसतंय, त्या मंदिरापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. अशा पद्धतीने देवस्थान Kade Pathar इथपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. इथं अशी छोटे छोटे स्टॉल लावलेले आहेत, भेळ, चहा, कॉफी आणि समोर मंदिर दिसतं आपल्याला. मंदिरकडे जायला अशा पद्धतीचा एक छोटा रोड आहे जो पूर्णपणे सिमेंट कॉन्क्रीटचा केलेला आहे. खाण्याची पिण्याची व्यवस्थित सोयवरती आहे. पाणी वगैरे नाही आणलं, काय खायला नाही आणलं तरी चालतं आहे. हे अशा पद्धतीने मध्यभागी एक घंटा बसवलेली आहे. मंदिराच्या जवळ आल्यावरती आपल्याला जुन्या दगडामध्ये बांधलेलं हे राम मंदिर दिसतं. राम, लक्ष्मण, सीता तिघेही आपल्याला इथे दिसतात. आणि पिंपळाच्या झाडाच्या समोरच रामभक्त हनुमान यांची जुनी अशी मूर्ती आहे. 7:58 झालेत, बरोबर 30 मिनिटामध्ये आपण इथं पोहोचलेलो आहे. त्यामुळे सकाळ सकाळ चालायलाही खूप प्रसन्न वाटतं. परिसर पण खूप सुंदर आहे, गर्दी नाही, काय नाही, मस्त वाटतं. रोडच्या साईडला आपल्याला असे छोटे छोटे स्टॉल दिसतात. ही लोकं कदाचित इथंच राहतात, बॅक साईडला घरं बांधून. सकाळचे 8 वाजत आले तर साफसफाई चाललेली आहे, पण चहा नाश्ता वगैरे सुद्धा चालू आहे. हे मंदिर एवढं डेव्हलप आहे असं वाटलं नव्हतं मला. Kade Pathar दर्शनासाठी इकडून अशी रांग आहे. दर्शनाला इकडून रोड आहे, हा जुन्या काळातला रोड आहे. इकडून आपला जात येतं. पिंगोरे गावाच्या साईडने हा रोड येतो.
आपला हिंदू धर्माचा रंग भगवा. जय मल्हार. हे राक्षसाचं चित्र असतं आणि हे देवाचं असतं, त्यामुळं हात लावताना कधी पण नेहमी दर्शन घेताना वरती घ्यायचं. मंदिराचं जर बांधकाम पाहिलं तर आपण बांधकाम पण खूप जुनं आहे. वरचा जो भाग आहे तो पेंट केलेला आहे किंवा रिडेव्हलप केलेला आहे. मंदिराचा हा जुना गाभारा आहे पूर्णपणे. आजूबाजूला पाहिलं आपण तर हे घोडा जे आपण वाहन म्हणतो, आणि मागील बाजूला हे फुलांचं झाड आहे. दर्शनच्या वेळी गर्दी झाल्यावरती आतून रांग सोडतात. मागील बाजूला पाहिलं आपण तर या साईडला हे पिंगोरी गाव आहे आणि या साईडला वाल्हे येतं, जो रोड सरळ पुढे फलटण मार्गे बारामतीला जातो. सगळ्या डोंगर रांगा आहेत. वाल्ह्या कोळीसुद्धा याच गावांचा होता. आजचा जर ट्रेक पाहिला तर हार्डली एक 30 मिनिटाचा ट्रेक आहे. पण देवस्थान म्हणलं तर Kade Pathar देवस्थान हे खूप जुनं आहे. खूप दिवस झालं माझं चाललं होतं इथे येण्याचं, पण होत नव्हतं. पण आता आज या अनुषंगाने, ट्रेकच्या अनुषंगाने किंवा देवाच्या दर्शनाच्या अनुषंगाने आम्ही सकाळी सकाळी लवकर निघलो. हडपसरवरून 6, 6:15 वाजता निघालो होतो. 7:15ला इथं पोहोचलो आणि अर्ध्या तासात हार्डली वरती गेलो. आणि आता पाहिलं तर 8 वाजून 17 मिनटं होतात ते, म्हणजे एक तासामध्ये आम्ही वरती चढून आमचं दर्शन वगैरे होऊन आतमध्ये देवाचं दर्शन घेतलं. आतमध्ये व्हिडिओ शूटिंगला किंवा फोटो काढायला अलाउड नसल्यामुळे आतले काही फोटो काढलेले नाहीत. तर बाहेरच्या परिसराचे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, ते तर आपण या माध्यमातून पाहतोयच. आता जर आपण पाहिलं तर मल्हारगड, मल्हारगडाचं हे Kade Pathar, मल्हारगड इथून जवळजवळ 1.5 किलोमीटर डोंगर रांगाने पुढच्या साईडला आहे. तर हे जर आपण पाहिलं तर Kade Pathar हे मल्हारगडाचं जुनं देवस्थान. जुनं देवस्थान म्हणजे आपण कसं म्हणतो जुनं घर नवीन घर, त्या पद्धतीने जुनं देवस्थान आणि नवीन झालेलं हे मल्हारगड. आता मल्हार देवाला दोन बायका होत्या. एका बायकोचं नाव म्हाळसा व दुसऱ्या बायकोचं नाव बाणाबाई. बाणाबाईचं अशी आख्यायिका आहे की ती धनगरांची मुलगी होती आणि जर पाहिलं तर म्हाळसा देवीचं आणि त्यांचं पटत नसल्यामुळे मध्ये येताना आपल्याला व्हिडिओमध्ये आपण पाहतोच की बाणाबाईचं देवाचं स्थान आहे, देवीचं स्थान आहे. तर देवाने काय केलं होतं की तिला दर्शन कट कर परत.
आपण जर कडेपठारच्या बॅक साईडला आलो तर हा सुंदर असा व्ह्यू दिसतो आपल्याला. सगळ्या डोंगर रांगा आहेत, पुरंदरच्या डोंगर रांगा. पावसाचं प्रमाण, डोंगर रांगा जरी असले तर पावसाचं प्रमाण इथं खूप कमी आहे. आपण पुरंदरचा हा ड्राय रिजन पण म्हणू शकतो. या साईडला वाल्हे गाव आहे, या साईडला पिंगोरी गाव आहे. पिंगोरी गाव आत्ताच पाण्याची इकडे कमतरता असल्यामुळे किंवा सुधारण्याच्यासाठी तर दगडूशेठ ट्रस्टनी पिंगोरी गाव दत्तक घेतलेलं आहे. तर तिथं खूप डेव्हलपमेंट झालेली आहे आणि अशा पद्धतीने इथल्या गावांची पण डेव्हलपमेंट चालू आहे. इथं येण्यासाठी आपल्याला हडपसरवरून जर विचार केला तर आपण हार्डली एक तासामध्ये आलो सकाळ सकाळ ट्रॅफिक नसल्यामुळे, आणि वरती चढायला अर्धा तास लागला. आणि मल्हारगडाची जर आख्यायिका आपण पाहिली तर मल्हार देवाला दोन <clears throat> अर्धांगिनी होत्या. एक अर्धांगिनीचं नाव म्हाळसा आणि दुसरं बानाई. तर दुसरी बानाई असल्यामुळे म्हाळसा आणि बानाई यांचं पटत नसल्यामुळे देवाने बानाई देवीला हे बरोबर मध्यभागी आपलं स्थान दिलेलं आहे. तर त्या पद्धतीने ज्यावेळेस आपण दर्शनासाठी वरती येतो तो पहिलं दर्शन आपण तिचं करतो, मग वरती येऊन मल्हारगडाचं दर्शन करतो. मल्हारगडावरती इथून मल्हारगडाचं हे अंतर जे आहे तर 1 ते 1.5 किलोमीटर इथून आपण वरतून पायी पण चालत जाऊ शकतो त्याच्यासाठी. आणि ट्रेकिंग म्हणून म्हटलं तर कडेपठार किंवा हा जुना आपला जो किल्ला म्हणतो किंवा जुनं घर जे म्हणतो तर ते जुनं घर हे म्हणजे कडेपठार. कडेपठाराला आवर्जून भेट द्यावी. इथं पण मल्हारदेवाचं खूप सुरेख अशी मूर्ती आहे आणि खूप डेव्हलपमेंट झालेली इथे, तर आवर्जून भेट द्यावी. आणि हे जर पाहिलं आपण तर इथला निसर्ग जर आपण पाहिला आणि इथली जर शांतता आपण पाहिली तर खूप छान आहे, खूप मस्त वाटते इथं आल्यावरती सकाळ सकाळ. आता 8, 8:15 वाजलेले आहेत, तर वातावरण पण खूप सुरेख आहे इथं. ढगाळ वातावरण आहे पण शांत आहे, छान वाटते. अशाच पद्धतीने मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत राहील. आणि आपल्याला जर माझा चॅनल हा आवडत असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब हा नक्की करा, आवर्जून करा. धन्यवाद. कडेपठाराकडे येताना मी वरच्या बाजूने आलो आहे, तर इथं विष्णू लक्ष्मण मंदिर आपल्याला दिसतंय. अशाच पद्धतीने पुढच्या साईडला पण दोन मंदिर आहेत, पाहूयात आपण कोणती आहेत. खालच्या बाजूने रोड बनवल्यामुळं वरच्या बाजूने कोण येत नाही आहे. एक मंदिर आहे भगवान गिरीबाबा मठ. इथे एक दगडाचं मंदिर बांधलेलं आहे, हेगडे प्रधान म्हणून इथं लिहिलेलं आहे. एक मंदिर आहे. आपण येताना खालच्या बाजूने आलतो. पूर्णपणे व्ह्यू आहे इथं.
10 मिनटामध्ये मध्यभागी परत आलेलो आहे आपण आणि खाली चालत चाललेलो. इथून आता खाली जायचं आहे. आलो त्याच रोडने आपण खाली चाललेलो आहे. चनीमनी बोरं, हां, चनीमनी बोरं किंवा रानमेवा म्हणतो आपण, 10-10 रुपयाला. बरोबर 8:56 झाले, म्हणजे 9 वाजलेले आहेत. आपण 1.75 तासात वरती जाऊन खाली आलेलो आहे. ही शकुंतला मिसळ आहे. आजचा आपण नाश्ता इथं करणार आहोत. हे मेनू कार्ड आहे. स्पेशल मटका मिसळ 140 रुपये, रेग्युलर 100, साधी 80, भेळ 70 रुपये, भजी वगैरे, चहा, कॉफी. एक नंबर टेस्ट इथं. दही, काकडी, सॅलेड, कैरी, लिंबू, टोमॅटो, 3 पाव, सॅम्पल, गुलाबजामुन, मठ्ठा, पान, अशा पद्धतीने स्पेशल मिसळ 140 रुपयाला यांची.